येवला तालुक्यातील सर्व आदिवासी संघटनेच्या वतीनं तालुका पोलीस ठाण्यास निवेदन देण्यात आलं. त्यात मौजे रहाडी गावातील आदिवासी माणसांनी मोटारी चोरी केल्याची ग्रामीण पोलीस स्टेशन यांना बातमी लागली म्हणून पोलीस स्टेशन येथील चौकशी अधिकारी यांनी अण्णा शिवाजी ठाकरे, राजू काळू सुराशे, शिवाजी आबाराव ठाकरे, राहणार रहाडी, तालुका येवला यांना येवला येथे चौकशीसाठी घेऊन गेले. यांना गुन्हा कबूल करण्यासाठी मे कोर्टाच्या विनापरवानगीनं मारहाण करण्यात आली. तसेच यांना पुन्हा सकाळी रहाडी येथील वन जमिनीत नेऊन पुन्हा कबूल करण्यासाठी खूप मारहाण केली, असं या निवेदनात म्हटलं असून सदर आदिवासी बांधवांवर अन्याय होत असल्यानं न्याय मिळावा अशी मागणी करण्यात आली आहे.
पोलीस आले आमच्या घरी, त्यांनी सांगितलं का पैसे द्या, तुमचे पोर आम्ही सोडून देऊ.
मोठ्यानं बोल.
मग तेच पैसे आम्हाला तिथं दाखवले. मग आम्ही एवढे पैसे मुकरदमापासून घेतले पैसे. मुकरदम देत नव्हता आम्हाला पैसे. का म्हणलं आमचे पोरं सोडायचे, आम्हाला पैसे द्या. मुकरदम म्हणायला आले माझ्याकडे पैसे नाही. मग आम्ही पाहुण्यांपासून घेतलं काही, मुकरदमान दिले आणि तेच पैसे गोळा करून आमच्या घरात ठेवले. मग माझ्या नवऱ्याला आणलं, माझ्या नवऱ्याच्या हातात दिले. मग देवीच्या पाठीमागं ठेवले पैसे, तेच प- त्यांचे फोटो काढून घेतले त्यांना. बा बावीस हजार रुपये दिलते आम्ही सोडवायसाठी.
एका एका माणसाचे बावीस बावीस घेतले.
बोला तुम्ही.
मुकरदमान दिले काही काही पाहुणे कोण, काही कोण ते कोण गोळा करून. नंतर मग त्यानं ते पोरं आणले राडी राडी, ते पैसे फोटोच्या मागं ठेवले, त्यात पोराला काढायला लावले, त्यांचेच फोटो काढले, तेच पैसे त्यांच्यावर कारवाई केली, आरोप लावला.
आरोप टाकला.
चोरीचे पैसे असे कोर्टात दाखवले. बोल.
मुकरदमाकून मी बावीस हजार रुपये आणले. तिने सांगितले का तुमचे पोर मुलं सोडून देऊ आम्ही. मग आम्ही बावीस हजार बावीस हजार रुपये भरले आम्ही. मग तिने लगेच गुन्हा दाखल केला आमच्या पोरांवर पैशाचा.
अरुणला कुठं पैसे ठेवायला लावले ते सांग.
अं, कपाटामध्ये पैसे ठेवायला लावले, त्याने उघडले आणि मग त्याने लगेच चोरीचा आरोप टाकला त्याच्यावर.
फोटो काढले.
फोटो काढून घेतले.
येवल्या तालुक्यातील रहाडी या गावातील आदिवासींवर झालेल्या अन्यायाच्या अ, अत्याचाराच्या विरोधात आज तहसील कार्यालयाला निवेदन सादर केले. सदर निवेदनामध्ये आदिवासींवर अ, खोटीचे खोटे चोरीचे गुन्हे दाखल करून आणि त्या आदिवासी महिलांकडून तुमचे माणसं सोडून देऊ या संदर्भामध्ये पोलीस प्रशासन अधिकारी यांनी तीस तीस हजार रुपयाची मागणी केली, परंतु या आदिवासी महिलांनी बावीस बावीस हजार रुपये जमा करून मुकरदमाकडून हे पैसे पोलीस स्टेशनला भरले आणि या सदर तुमचे माणसं सोडून द्या असे आश्वासन दिले असता त्यांनी त्यांच्यावर तेच पैसे घेऊन गुन्हे गुन्ह्यात तपास दाखवले. तरी संबंधित अधिकारी येवला तालुका पोलीस स्टेशन यांना, नाशिक पोलीस अधीक्षक साहेब यांना विनंती करतो, सदर यांचीवाली चौकशी करून या आदिवासींना न्याय द्यावा ही नम्र विनंती.